अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही सेवा कराल तेव्हा तुमची जी इच्छा आहे, जी प्रार्थना आहे, जे मागायचं आहे ते मागा आणि मग रोज ही सेवा सुरू करा. रोज मागायची गरज नाही. या सेवेमध्ये तुम्हाला चार गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्रीसूक्त एक वेळेस वाचायचे आहे, जे की नित्यसेवा या पोथीत दिलेलं आहे. दुसरं, तुम्हाला एक माळ जप कुबेर मंत्राचा करायचा आहे. कुबेर मंत्र म्हणजे ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापै स्वाहा. या मंत्राचा जप एक माळ. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. त्यानंतर तुम्हाला एक माळ स्वामींचा जप, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करायचा आहे. या चार गोष्टी लक्ष्मीपूजनापर्यंत करा आणि जर चांगलं वाटलं, करूशी वाटलं तर कंटिन्यू तुम्ही करा. ही सेवा लक्ष्मीला प्रसन्न करते, सुख समृद्धी घरात नांदवते, बरकत आपल्या घरात करते.